जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा शिवतक्रार या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे कॉकटेलचं?
कॉकटेल तेजाबर आहे विठ्ठल.
मित्रांनो, कॉकटेल आपल्याला विठ्ठल नानांच्या तेजाबरोबर पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय निरा शिवतक्रार केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
फौजी.
फौजी, गाव कुठलं?
विराज विकास शेठ गायकवाड, गडचिरोली, पनवेल.
हां, पनवेल. बरं, आणि आज कसं काय फौजीचं नियोजन कसं काय?
फौजीचं.
गोरख मांगरेंच्या कन्हैया बरोबर.
कन्हैया बरोबर, गोरखभाऊंच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, पाडळीचा बाजी पण आलाय बघा. मित्रांनो, शंभू पण आलाय. गाव कुठलं? दुधुबावीचा शंभू आहे. आणि हा पलीकडचा
तो पण दूध.
काय नाव आहे तिथं? भुंगा. मित्रांनो, भुंगा आलाय बघा दुधुबावीचा. पाखऱ्या आणि घाट्या. बरं, आज कसं काय पाखऱ्याचं नियोजन आहे? बरं बरं, झोपलेत काय? बरं, असं असं चला. कसं काय नियोजन आहे पाखऱ्याचं दादा?
आज आहे चेंडूवर.
चेंडू कुठला आपला आटी ड्रायव्हर आहे यांच्याकडे ते का? बरं, आणि पलीकडच्याच?
पडेलच ते सचिन करत त्यांच्या संग.
बरं, त्यांच्या संघ आहे, त्यांच्या बैलाबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वीरा पण आला. वीराचं गाव कुठलं रे?
विरा हा वाकडचा विरा.
वाकडचा. कसं काय नियोजन आहे?
पुढे नाही माहित आपल्याला.
कसं काय? बरं, बरं, चांगलं आहे.
नियोजन चांगलं आहे.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, एक शिंगी साबण पण आलाय आणि पलीकडचा सिम कुठला काय नाव आहे तिथं? सिंबा. गाव कुठलं? जेजुरी नाजरे. कसं काय नियोजन आहे?
नियोजन शेटने केलं.
शेटने गेले. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सुंदर पण आलाय. गाव कुठलं? कुठ गव्हाणवाडी. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
इथला पुण्यात आहे बैल.
पुण्यातला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राक्करांचा हरण्या पण आलाय. कसं आहे नियोजन हरण्याचं?
हरण्याचं आज आहे जेऊरचं नियोजन राजा.
बरं, अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
दुसरा छब्या बुलेट.
छब्या बुलेट. बरं, छब्याबरोबर कोण पळायचं?
छब्या बुलेट आमची घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नजर पण आलाय. नजरचं गाव कुठलं? केळवडे. बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर आहे?
आहे पाडळीचा बाजी.
पाडळीचा बाजी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा मथुर पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
घरची गाडी पाहणार.
कोणाबरोबर पाळणार आहे?
सावकार.
सावकारान मथुर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तेजा पण आलाय. गाव कुठलं तेजाचं? मावळ मशीन. पड्यालचा राणा.
राणा.
अं, नियोजन कसं आहे तेजाचं आज?
राणा तेजा.
राणा तेजा तीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय आहे?
भवानी.
भवानी. दादा, कसं काय नियोजन आहे भवानीचं?
सत्यम निघाले.
सत्यमने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
मित्रांनो, माणिकराव पण आलाय. गाव कुठलं रे माणिकरावचं?
पंढरपूर.
पंढरपूरचं. एवढं लांब आलाय?
हा, लांब नावली पंढरपूर करा.
बरं, कसं काय नियोजन आहे माणिकचं?
माणिकचं नियोजन केलंय, ड्रायव्हरने केलंय.
ड्रायव्हरने केलंय. बरं, चला शुभेच्छा.
हा.
त्याचं नाव काय?
वजीर.
वजीर. पलीकडचा?
रोहित्या.
रोहित. वजीरचं कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
घरची कोण बनवा ब- पाळणार वजीर बरोबर? रोहित्या पाळणार. अजून कुठली बैल आणलेत? दोघच आहेत. बरं. मित्रांनो, मार्तंड आणि माया सुद्धा आलाय. गाव कुठलं?
खडकवासला.
खडक वाचलं ते मार्तंड आणि माया दोघं पण दाखल झालेत मित्रांनो. मित्रांनो, वादळ पण आलाय. गाव कुठलं दादा वादळचं?
वाघोली.
बरं, आज कसं काय नियोजन आहे?
दादांनी केलंय.
दादांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा. दादा, ह्याचं नाव काय अलीकडच्याचं? मल्हार. गाव कुठलं मल्हारचं?
रामणी.
ब्राह्मणी. आणि हा माधवा?
शंभू.
शंभू. आणि पलीकडचा? मल्हार. सगळी एकसारखी दिसतात तिन्ही पण बैल. बरं बरं, ब्राह्मणीचीच आहेत का?
वडगाव मावळ.
वडगाव मावळ. आणि हा, आणि कसं काय नियोजन, कसं काय बैलांची नियोजन कसे काय बैलांची, कुणाबरोबर पाळणार माहीतच नाही का? बरं, तुला माहिती आहे का?
नाही काय सांगते.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रागचा छब्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी पळणार.
घरची. ह्याचं नाव काय?
बुलेट.
बुलेट आहे. मित्रांनो, घरचीच गाडी का पळवायचा निर्णय घेतला दादा?
घरचीच गाडी आपली पळती.
बर
पहिरं एवढा बैल पळत असून पहिरं मिळत नाही बैलांना.
बरं बरं, फाटी कशी काय पळायला?
पण चांगली.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. कॅप्टन, गाव कुठलं कॅप्टनचं? कापशी. कापशी बेबी का? बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
आज ह्याच्यामध्ये चेतक वाघळवाडी.
वाघवाडीचे चेतक बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. राजा, गाव कुठलं राजाचं? देऊर. आज कसं काय नियोजन आहे राजाचं?
तुफान बरं आळंदी.
आळंदीच्या तुफान बरोबर आहे मित्रांनो. मित्रांनो, अर्जुन सुद्धा आलाय. ए, कसं काय नियोजन आहे आज? पवार साहेब, कसं काय नियोजन आहे आज अर्जुनचं?
अर्जुनचं नियोजन ते घोटचा एक छोटा काय पिंट्या म्हणून आहे वासरू, त्यांना दिलं.
हम्म. बरं, गोटचा पिंट्या म्हणून वा- वासरू आहे. बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आबा नमस्ते, काय चाललंय?
काय नाही, निवांत.
बऱ्याच दिवसात ना आला.
काम चाललंय.
बरं बरं. हो, अं, देवऱ्या पण आलाय. देवऱ्याचं गाव कुठलं? मुरुम. आज कसं काय नियोजन आहे देवऱ्याचं?
आज मुळशीतला मथुरे.
मुळशीतला मथुर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपण ज्याची वाट पाहत होतो तो पिस्टन बावीस अकरा मैदानात सुद्धा दाखल झालाय आणि सोन्या बावीस अकरा झालाय आणि आपल्या समवेत अं, ओंकार शेट. ओंकार शेट नमस्ते. पिस्टन एकदम शांत उभा आहे.
हो, जरा झाला आज आता बघू आता.
बरं, कव्हर झालाय. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पिस्टन पळताना दिसेल?
आज ते बावा नाही आपली पुण्यातली इथं.
भवानी म्हणून बैल त्याबरोबर पाळणार आहे. बरं, आणि सोन्याचं कसं काय नियोजन आहे?
सोन्याने घरची गाडी मल्हार.
मल्हार. मल्हार विषयी सांगा की, मल्हार विषयी जाणून घेते सगळ्यांना. मल्हार कुठली खरेदी ही?
हे आपल्या उरुळीत आदतचं मैदान झालं, त्यावेळेस एक नंबर केला होता मल्हार.
हा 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 मल
त्याच्यानंतर आपलं ढवळचं मैदान ज्यावेळेस पाडला बघा ते,
बर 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 तो मल्हार आहे.
तो हा मल्हार तो हो, बऱ्याच दिवस आजारातच होता.
हा. बर बर, किती दिवसांनी आणलाय मैदानात आता?
आता तो तीन चार महिने झालं.
चार महिने झाले. बर. मित्रांनो, मल्हार पण आलाय बघा. एक नंबर केलेला बैल का हो दादा?
हो.
बरं बरं. दुखापत झाली की बांधूनच ठेवावं लागते.
हो, बाजार चालला.
आज कोणा बरं येतो? सोन्या बरं आहे का?
हो, याच घरची गाडी आहे मल्हार सोन्या.
बरं बरं. घरची गाडी का पळवायचा निर्णय घेतला?
घ्यायचं आपलं पळवायची घरची गाडी म्हणजे आता बरेच दिवस हा बैल काढला आता गुलाला ते.
बर बर बर. आज तिन्ही पण
जरा लोकांना मागण्यापेक्षा आपले काय बैल स्वतःचे असतो ना, दुसरा मागवून ते चार वेळा त्याला हाव करून हे करण्यापेक्षा आपले स्वतःचे बैल असून आपल्या आपल्याच पायऱ्या पळवायचे.
बरोबर आहे. आणि बरोबर आहे.
लोकांना भीक मागत नाही बसायचं. हे काय होतं मागण्यात आणि चार वेळा ते आपल्याला आपण एवढे आपल्याला बैल असून लोक आपल्याला हे करत नाहीत.
हं. ते पिस्टनचा अनुभव आहेच तुम्हाला आता एवढा.
त्याच्यामुळे हो, आपल्याकडे एवढे बैल आहेत आणि पाच पाच बैल आहेत आपल्याकडे चांगली पळणारी, त्याच्यामुळे ह्याला त्याला मागत नाही बसत.
हम्म, हम्म, हम्म. आता पाच दुसरी कुठली दोन?
तो छोटा पिस्टन एक आहे, शिव एक आहे, ही तीन.
हा शिव एक आहे. हा तीन, हा ही तीन पाच झाली बरोबर.
हो हो, आता सीजनला अजून एक टॉपचा बैल घ्यायचा मोठा चांगला, म्हणजे हो मोठी खरेदी असणार, एक नंबरचा बैल असणार सीजनला.
चांगला साज वाढवला मोठा. बरं, खरेदी करताय मोठी.
म्हणजे आता आपला सीजन चालू होतो पुणे भाग दिवाळीनंतर मोठे मैदान आपल्या भागात पुण्याचे.
हा हा हा, तेच की. मुळशी, पुणे, अं, बारामती परत चालवली यात्रेची मैदान.
हो हो, आता मैदान चालू आहे, टॉपचा बैल घ्यायचा आपल्या भागात खेळायला. आता तोपर्यंत चालवायचं अजून त्याला काय दोन चार वर्ष त्या पिस्टन हातात नाही, सोन्या आहे त्याच्या मागं कंटिन्यू गुलाला त्याची.
बरं हम्म. बरोबर आहे. सोन्या पण आहे आणि ह्यो मल्हार पण आहे.
हो, बारका पिस्टन आहे.
मल्हारचा आता मला वाटतं अं, ब- कितवं मैदान असेल ही मल्हारचं?
त्याच्यानंतर आम्ही उरळीत एक केला आणि त्याच्यानंतर फक्त फुरसुंगीचं एक मैदान खेळलं, त्याच्यानंतर ढवळला तर लागलं त्याला.
हम्म.
त्याच्यानंतर बरेच दिवस तीन महिने बसून होता.
तीन महिने बसून तीन चार महिने झाले असतील.
त्याच्यानंतर आता एक महिनाभर तिकडे खाली पाठवला होता, आजारच कळत नव्हता. मग जुन्या मालकाला पाठवला होता विष्णू शेट्टी, त्यांनी आता चांगला बरा करून दिला.
बरं बरं बरं. म्हणजे आज चांगली बैल आणले सगळी. तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो सांबा पण आलाय का? कुठलं सांबाचं? बीडचा सांबा आहे. लय लांब ना आलाय का? आज कसं काय नियोजन आहे सांबाचं?
आज त्यालाच माहिती मला हा एकच आणलाय.
म- बरं, किती बैल आणले? एकच आणलाय का? बरं, चल शुभेच्छा तुम्हाला. छोटा शंकर मोठा शंकर कुठलं गाव?
माडेगाव.
पाडेगावचे. कसं काय नियोजन आहे आज?
आज आहे की नियोजन पळशी.
पळस मंडळचा आहे का बैल? बरं. मित्रांनो पळशीचा शिव आलाय बघा. कसं काय नियोजन दादा?
आज होय, मोठ्या शंकर बरोबर.
मोठ्या शंकर बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो तुम्ही पक्ष बघू शकता, मुळशीचा हिंद केसरी पिस्तूल सुद्धा मैदानात दाखल झालाय. तर आज अं, पिस्तूलचं कसं काय नियोजन आहे? अं, कोणाबरोबर दिसेल पळताना? हरण्याबरोबर. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा सोन्याचं गाव कुठलं? आखाडे. आणि त्याचं पलीकडच्याचं पाखऱ्या. कसं काय नियोजन आहे आज पाखऱ्या सोन्याचं? घरचीच गाडी. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता सबंध महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झाला आणि इकडे पाहू शकता तुम्ही वजीर सुद्धा दाखल झालाय मैदानामध्ये. दादा वजीरचं कसं काय नियोजन आहे? रायबान आहे का? मित्रांनो वजीर रायबान बरोबर पळताना दिसणार आहे. न सुंदरचं कोणी केले नियोजन? तात्यांनी केले नियोजन. बरं चला शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. अरे हे आदत कशाला आणले ओपन मध्ये? होय? असंच मैदान दाखवा आणलं का? काय नाव आहे याचं?
टायगर. कुठलं गाव? वेल्ला राजगड. आणि पड पलीकडचेच नाव काय?
पाटील पाच हजार पाच.
पाटील पाच हजार पाच. कसं काय नियोजन आहे?
आज खडकवासलावाल्यांचं बैल आहे सोनूमतीचा माया.
बरं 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 तो आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर पण आलाय. गाव कुठलं? अं, कारखेल. ब कारखेलचा सुंदर आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष अं, आबासाहेब मधने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा कोणाला आणले?
लेकिन गरुडा.
मित्रांनो, लकी आणि गरुडा आणलेले आहेत. आज कुणी नियोजन केलंय?
विजय मधने.
विजयभाऊनी केलंय का सगळं? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला आबा.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता, गोटकरांचा सर्जा सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, गोटचा पिंट्या पण आलाय बघा. नमस्ते नाना, किती दिवसांनी आता मैदाना इकडे मैदानावरती?
नमस्ते. आता मागचं मैदान झाल्यानंतर नाहीच.
नाही, आत्ताच आलाय मग मोरगावचं मैदान झाल्यानंतर.
हो, हा, मोरगावच्या मैदानानंतर आता झालं.
बरं, आज कसं काय नियोजन आहे गोटच्या सर्जाचं?
एकदम व्यवस्थित.
ओके, बरं, चला, शुभेच्छा नाना तुम्हाला.
सर्जाचं.